बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अ, आज अ, पाटेकरच्या आशीर्वादनी आणि गव्हर्मेंटनी एक निर्णय घेतला आहे की महिलांना अ, संधी संधी देणार. हे आमच्यासाठी सौभाग्याची वस्तू आहे आणि मला माहिती आहे की राजकारण माझं क्षेत्र नाही आहे, पण मला शिकायची खूप इच्छा आहे आणि माझं क्षेत्र सोपं असणार की सावंतवाडी विकसित व्हायला पाहिजे. अ, ते अ, जेव्हा आपण सावंतवाडीच्या डेव्हलपमेंट बघत आहे, तर माझं मन तसं आहे की फक्त थोडे लोकांना नाही, पण सावंतवाडीचे प्रत्येक लोकांना हे डेव्हलपमेंटचे लाभ घ्यावे. आणि अ, माझं असं म्हणणं आहे की सावंतवाडीचे महिला खूप मेहन मेहनतू आहे, त्यांनी खूप कष्ट घेतले आहे. तर आज आम्ही जेव्हा आम्हाला हे ऑपॉर्च्युनिटी भेटली आहे, तर अ, मला आशा होईल की मी सर्व महिलांना एकत्र घेऊन काम करू शकणार. अ, माझा नेहमीच गोल असते की मला सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावायचं आहे आणि आपण माझा सोशल मीडिया बघितलं असणार, आज अ, आमच्या हॉटेलमध्ये लोक अ, देश-विदेशात येते. तर अ, माझे हे खूप प्रयत्न असणार की सावंतवाडी शहरात आपण टुरिझम वाढवूया, आपला कोकण हॉस्पिटॅलिटी काय आहे लोकांना दाखवूया, अ, ते पद्धतीने जास्ती जॉब ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट होईल. आणि मला हे पण इच्छा आहे की आपला शा सावंतवाडी शहर जेव्हा डेव्हलप झाला तर एक अ, चांगलं प्रमाणी व्हायला पाहिजे. त्यांची सुंदरता, परंपरा, संस्कृती सगळं बघून आपल्याला डेव्हलपमेंट केलं पाहिजे. आणि सावंतवाडी शहर असं एक शहर व्हायला पाहिजे की जेव्हा अ, लोकांनी सांगायला पाहिजे की मला सावंतवाडी शिफ्ट व्हायचं आहे. अ, मला कधी पण लोकं विचारतात की तुम्ही कुठले आहे, कुठचे आहे. मी मुंबई नाही म्हणत, मी सगळ्यांना सांगते की मी सावंतवाडीकर आहे. मला हे शहरबद्दल खूप प्रेम आहे आणि माझे फक्त हे प्रयत्न असणार की आपण सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम माझ्यावर असणार, ते माझ्यासाठी खूप आहे. आणि मला प्लीज सपोर्ट करा, आपण साथमध्ये पुढे जाऊया. नमस्कार. अ, सावंत भोसले फॅमिलीना पस्तीस वर्ष नंतर एक अ, संधी भेटली आहे. आमचे आजोबा शिवरामराजे भोसले मी सावंतवाडी शहरसाठी खूप काम केलं आहे. आमची तेच इच्छा असणार की आम्ही पण काहीतरी अजून परत कॉन्ट्रीब्यूट करू शकले. मला अ, हे नगर अध्यक्षसाठी उतरायचं आहे आणि माझी तेच आशा असणार की आपण सर्व मला सपोर्ट करणार. आणि अ, आम्ही अ, आपण सर्वांना माहिती आहे की सावंत भोसले फॅमिलीनी नेहमीच आपला शहरसाठी अ, चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट केलं आहे आणि आमच्या तेच प्रयत्न परत असणार.
आजच आणि मागच्या एक आठवड्यापासून राजकारण विचार करत होतं आणि भरपूर लोकांची चर्चा केली, म्हणजे गावाच्या लोकांची चर्चा केली, आपले जवळचे लोक असतील, परिवारचे लोकांवर ज चर्चा करून आपण तो निर्णय घेतला आहे की कुठेतरी आपण ह्या नगराध्यक्षपद आपल्या सावंतवाडी नगरपालिकेमध्ये आपण कुठेतरी सहभागी होऊन कुठेतरी लोकांना परत आपण सेवा द्यायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण उतरतोय. आम्ही त्या पद्धतीने असे विचार केले आणि असंच राजघराणी म्हणजे पुरे राजेसाहेब असतील, राणीसाहेब असतील, युवराणीसाहेब आणि मी, आम्ही सगळेजणांनी ते विचार करून आपण पुढचं पाऊल उचलतोय. अशी आपण मागणी आपले महायुती सरकारचे नेत्यांवर बोललो आहे आपण, पण पुढचा निर्णय त्यांच्यावरती आहे. आपण त्यांचा निर्णयचा मान सन्मान करून आपण पुढचं विचार करणार.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.